NDT न्यूजच्या बातमीपत्रामध्ये मी इंजिनियर SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. नगरपालिका प्राथमिक शाळा क्रमांक 6 मध्ये खेळाचे मैदान नसल्याने विद्यार्थ्यांचे हाल. निशात हायस्कूल shahada येथे आनंद मेळा उत्साहात. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर विसरवाडीजवळ टँकरचा भीषण अपघात. महामार्गावर कोंडाईबारी घाटाच्या पायथ्याशी टवेरा व ओमनी कार यांच्यात समोरासमोर धडक, 4 जण जखमी. माजी मंत्री आमदार जयकुमार रावल यांच्या वाढदिवसानिमित्त जय लोकोत्सव कार्यक्रम उत्साहात साजरा. जमिनीवर पडल्याने लक्कडकोट येथील 16 वर्षीय युवकाचा मृत्यू. आता सविस्तर बातम्या. विद्यार्थ्यांना शारीरिक शिक्षण व खेळाविषयी आवड निर्माण व्हावी यासाठी शाळांना मैदान असणे आवश्यक आहे. तसा नियमही आहे. पण नगरपालिका प्राथमिक शाळा क्रमांक 6 ही श्रमिक नगर कुकडेल shahada परिसरात असून यात खेळण्यासाठी मैदान नाही. फक्त 5 ते 6 फुटाची जागेमध्ये मुलं व मुले आपल्याला खेळताना दिसत आहे. शाळांच्या वेळापत्रकात आठवड्यात 2 ते 4 तास खेळायचे असतात, पण मैदानच नसल्याने खेळायचे कुठे असा प्रश्न मुलांना पडतो. नगरपालिका प्रशासनाला वारंवार तक्रार करूनही कोणी दखल द्यायला तयार नाही. नगरपालिका प्रशासनाने लवकरात लवकर शाळाला बाउंड्री व तार कंपाऊंड करून द्यावे अशी मागणी होत आहे. NDT न्यूजसाठी मुजाहिद शेख यांचा स्पेशल रिपोर्ट. निशात हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज shahada येथे आनंद मेळा उत्साहात पार पडला. यात इयत्ता 9वी ते 12वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी स्वादिष्ट पदार्थांचे स्टॉल लावले. यामध्ये veg samosa, veg roll, Punjabi samosa, Manchurian यासह अनेक खाद्यपदार्थांचे स्टॉल विद्यार्थ्यांनी लावले. या उपक्रमातून मुलांना व्यावहारिक ज्ञानाची माहिती मिळाली. यावेळी विद्यार्थ्यांचा आनंद अप्रतिम होता. या प्रसंगी मोठ्या संख्येने पालकवर्गांनी सुद्धा उत्स्फूर्तपणे पदार्थांचे आनंद घेतले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. NDT news bureau, Shahada.
धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर विसरवाडी बस स्थानक परिसरात उड्डाणपुलासाठी तयार करण्यात आलेल्या बोगद्याच्या भिंतीला तेल टँकर जोरदार धडकल्याने मोठा भीषण अपघात झाला. या अपघातात टँकरचे कॅबिन चक्काचूर झाले असून टँकर चालक अडकल्याने त्याचा मृत्यू झाला. टँकरच्या ब्रेक फेल झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. या अपघाताची माहिती मिळताच विसरवाडी पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचारी पथकासह तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन टँकरमधील तेल गळती होत असल्याने तेल हे अग्निजन्य पदार्थ सर्वत्र पडल्याने खबरदारी म्हणून पोलीस प्रशासनाने लागलीच नागरिकांना तेथून हटविले. NDT न्यूजसाठी रईस शेख, विसरवाडी. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर कोंडाईबारी घाटाच्या पायथ्याशी पुन्हा अपघात झाल्याची घटना घडली. साक्रीहून नवापूरच्या दिशेने जाणारी टवेरा कारला विसरवाडीहून साक्रीच्या विरुद्ध दिशेने जाणाऱ्या ओमनी कार वाहनाने ओव्हरटेक करीत टवेरा कारला धडक दिल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात ओमनी कार वाहनातील 4 जण जखमी झाले असून दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. कोंडाईबारी घाटात महामार्गावर एका बाजूला पुलाचे काम सुरू असल्याने महामार्गावर एकेरी वाहतूक सुरू असल्यामुळे अपघाताची मालिका थांबता थांबत नसून यासाठी ठोस उपाययोजना करण्याची गरज निर्माण झाली आहे. या अपघातात चाळीसगाव तालुक्यातील रहिवासी 4 जणांना पायाला दुखापत झाल्याने ते जखमी झाले आहेत. त्यांना विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असून वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अजय कुवर यांनी लागलीच उपचार करून जखमींना nandurbar जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. या अपघातात ओमनी कार चालक भगवान देवीदास पाटील, दत्तू रामदास पाटील, कैलास किशोर राठोड असे 3 व्यक्तीसह एक मुली अपघातात जखमी आहेत. त्यांच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहे. याबाबत विसरवाडी पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद उशिरापर्यंत घेण्याचे काम सुरू होते. NDT न्यूजसाठी रईस शेख, विसरवाडी. माजी मंत्री आमदार जयकुमार रावल यांच्या वाढदिवसानिमित्त जय लोक उत्सव कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. यात विविध शाळा व महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी नाटिका, लोकनृत्य, गाणे असे विविध कलागुण दाखविले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उद्योजक सरकार साहेब रावल होते. कार्यक्रमाचे उद्घाटन माजी मंत्री आमदार जयकुमार रावल यांच्या हस्ते करण्यात आले. यात प्रमुख पाहुणे म्हणून धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे व पोलीस निरीक्षक श्रीराम पवार होते. यावेळी स्वोद्धारक विद्यार्थी संस्थेचे सचिव CN Rajput, सहाय्यक सचिव DN Jadhav, अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर DM Patel, तंत्रनिकेतनचे प्राचार्य MD Patil यांच्यासह विविध शाळा तसेच महाविद्यालयाचे प्राचार्य व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व अनेक विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी जयकुमार रावल अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी नृत्य, समूह नृत्य व गायन करून सर्वांचे लक्ष वेधले. NDT news bureau, Dondaicha.
जमिनीवर पडल्याने लक्कडकोट येथील 16 वर्षीय युवकाचा मृत्यू झाल्याची घटनेमुळे एकच खळबळ उडाली. म्हसावद पोलीस स्टेशन येथे मयताचे वडील कायसिंग सायसिंग ठाकरे यांनी उपस्थित होऊन फिर्याद दिली की गावातील राजेश खेत्या तिरसे व मयत युवक राकेश यांच्यात शिवीगाळच्या किरकोळ वाद असल्यामुळे सदर मयत युवक हा स्वतः जमिनीवर पडल्याने त्याच्या डाव्या कानातून रक्त निघाल्याने त्याला उपचारासाठी म्हसावद येथे रात्री खाजगी रुग्णालयात आणले असता खाजगी रुग्णालय बंद असल्यामुळे ग्रामीण रुग्णालय म्हसावद येथे मयत युवकास दाखल केलं. तेथील डॉक्टर प्रदीप जाधव यांनी तपासणी करत राकेश ठाकरे यास मयत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच गोपनीय शाखेचे खेळकर तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार, पोलीस निरीक्षक राजन मोरे यांनी घटनास्थळी भेट देत चोख बंदोबस्त ठेवला. मयत युवकाचे शवविच्छेदन करण्यात आले. याबाबत म्हसावद पोलीस स्टेशन येथे आकस्मिक मृत्यूचा गुन्हा नोंद करण्यात आला आहे. NDT न्यूजसाठी अशोक बिलसह संदीप वळवी, म्हसावद.